नमस्कार मित्रांनो, कालच्या रीलला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांच्या विनंतीवरून मी आज सविस्तर व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर हे आहे अमेरिकेतील अमेरिकन विक्टरी नावाचं महाकाय असं जहाज. तर हे फक्त जहाज नसून तर हा एक समुद्रावर तरंगणारा इतिहास आहे मित्रांनो. तर आज आपण या जहाजाचा जवळपास किचनपासून ते तोफापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो सविस्तर पाहणार आहोत. तर या जहाजाचा इतिहास थोडक्यात असा आहे की 1945ला हे जहाज जवळपास तयार झालं होतं, तेही फक्त 55 दिवसामध्ये. आणि तिथून या जहाजाने जवळपास दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शांघाय आणि मनिलाला युद्ध साहित्य प्रोव्हाइड केलं होतं. त्याच्यानंतर 1950 ते 53 हे जहाज कोरियन युद्धात मदतीला आलं होतं आणि त्याच्यानंतर 1966 ते 69च्या या काळामध्ये व्हिएतनाम युद्धाच्या काळात याने आपली कामगिरी चोख केली होती. तर मित्रांनो, हे आहे या जहाजावरचं किचन, ज्याच्यामध्ये 70 ते 80 वर्षापूर्वी सुद्धा इतकी शिस्तबद्ध व्यवस्था होती. आणि या जहाजामध्ये जवळपास सैनिकांना दिवसातून 3 वेळा जेवण दिलं जायचं. तर तुम्ही विचार करू शकता की त्या काळातसुद्धा समुद्रावरती तरंगणाऱ्या या जहाजामध्ये इतकं सुसज्ज असं किचन तेव्हाही होतं. मित्रांनो, सहज विचार करा की जर समुद्राच्या मध्यभागी असताना कोणी जखमी झालं तर त्यासाठी या जहाजावरती स्वतःचंच एक असं हॉस्पिटल आहे, जिथं ऑपरेशन थिएटर ते औषधाच्या दुकानापर्यंत सगळं काही होतं. आणि युद्धाच्या काळात जखमी सैनिकांसाठी हे ठिकाण म्हणजे जणू काही देवदूतच. या जहाजावरती तुम्हाला बरेचसे डेक पाहायला मिळतात आणि या डेकवर तुम्ही पाहू शकता की लंगर वगैरे टाकण्यासाठी किती सोल आहेत आणि 70-80 वर्षापूर्वीचे सोल अजूनही इथे असेच आहेत. तर इथून आपण वरच्या डेकवरती जाऊया आणि पाहूया. तर हा जो आहे तो दुसरा डेक आहे आणि या डेकवरती आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतील. जसं की हे जे जहाज आहे ते जवळपास 1945मध्ये जसं मी सांगितलं तसं कॅलिफोर्नियामधील लॉस एंजलिस येथे बांधण्यात आलं होतं आणि कॅलिफोर्निया शिप बिल्डिंग कॉर्पोरेशनने हे बांधलं होतं. आणि मित्रांनो, इथं उभा राहून जर बाहेर पाहिलं तर हे पाण्यावरती जे तरंगत आहे ते जहाज खूपच थरारक असा अनुभव आहे मित्रांनो. तर जहाजाच्या बाजूला मित्रांनो ह्या रेस्क्यू बोट्स आपल्याला दिसतात, ज्या एकावेळी 12 लोकांना घेऊन जाऊ शकतात आणि आपल्याला इथं अशा जहाजाच्या साईडला लटकवलेल्या दिसतात. <clears throat> तर हे पहा मित्रांनो, हे जहाजाच्या <coughs> दुसऱ्या डेकवरचं चित्रण आपल्याला दिसतंय आणि इथून आपण अजून एक डेक वरती जाणार आहोत.
त्यापूर्वी आपण पाहूयात, इथं तुम्हाला काही जुन्या वस्तू दिसतील मित्रांनो, जसं की टाईपरायटर किंवा जुने टेलिफोन्स. तर इथं तुम्हाला ते पाहायला भेटतील, जे की अजूनही 70-80 वर्ष झालं सुखरूप ठेवलेले आहेत. आणि हे लाईफ जॅकेट्स वगैरे आपल्याला पाहिलं की एक वेगळासा थरार अंगावरती येतो. आणि हे तुम्ही कॅप्टनची खोली पाहू शकता, ज्याच्यामध्ये जुने रेडिओ, फॅन, तसंच त्यांच्या काही स्मरणीय आठवणी ज्या आहेत त्या अजून जशाच्या तशा इथं जोपासलेल्या आहेत. मित्रांनो, इथं तुम्हाला ही सेलर रूम पाहायला मिळते, ज्याच्यामधून हे जहाज कंट्रोल केलं जायचं. आणि या जहाजाच्या टॉपला आहे आपण सध्या. तर इथून पाहू शकताय की तुम्हाला इथं एक होकायंत्र दिसेल, ज्या होकायंत्रावरून ते दिशा ठरवत असायचे. आणि होकायंत्राच्याच बाजूला जर अंधारामध्ये त्यांना काही लुटारू येत असतील किंवा दुसरे सैन्य येत असतील तर पाहण्यासाठी लाईट्स इथं आहेत. आणि त्याचसोबत सध्या आपण आहे चार्ट रूममध्ये, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे छोटे छोटे जे लॅटिट्यूड्स, अल्टिट्यूड्स आहेत, तर याच्या आधारावरती हे जवळपास 80 वर्षापूर्वी हे दिशा ठरवत असायचे की आपल्याला कुठं जायचं आणि कुठं नाही. साधा विचार करा मित्रांनो, आपल्याला जर सध्या गुगल मॅपशिवाय काहीही जमत नाही, तर त्या काळी ते लोक कसं एका कागदाच्या आधारावरती ते ट्रॅव्हल करत असतील. आणि या जहाजाच्या टॉपला मित्रांनो तुम्ही पाहू शकता, या जहाजाच्या सुरक्षेसाठी वरच्या बाजूला या महाकाय तोफा, थोडक्यात यांच्या गन्स बसवलेल्या आहेत. आणि शत्रूची विमानं किंवा पाणबुड्या दिसल्या की त्यांना इथूनच गोळीबार केला जायचा. तर या तोफेला हात लावल्यावरती जाणवतं की त्या काळचं सैनिकांचं आयुष्य नक्कीच आव्हानात्मक होतं. आणि नक्कीच आपल्या राजांच्या काळामधील ज्या तोफा ज्या इतक्या महान गडांवरती चढवलेल्या आहेत त्याची नक्कीच इथं आल्यावरती आठवण येऊन जाते. आणि या तोफावरती बसण्याचा मोह आमच्या चिरंजीवांनाही आवरता आलेला नाही. तर मित्रांनो, 1970पासून जवळपास 30 वर्ष हे जहाज जे आहे ते अडगळीत पडलेलं होतं. आणि त्यानंतर टॅम्पामधील काही लोकांनी एकत्र येऊन या जहाजाला टॅम्पामध्ये आणण्यात आलं आणि जवळपास $2 मिलियन एवढा खर्च करून या जहाजाला आज आपल्यासमोर एक म्युझियमच्या रूपामध्ये त्यांनी जिवंत ठेवलेलं आहे. हा इतिहास पाहिल्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या अलगद डोकावून जातात, जणू की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील किंवा त्यांच्या काळातील ज्या काही तोफा असतील किंवा जे काही गड किल्ले असतील, तर नक्कीच ते इथं आल्यावरती आठवायला होतं आणि त्या गोष्टी नक्कीच इथे मिस होतात. तर मित्रांनो, तंत्रज्ञान कितीही बदललं तरी शौर्याचा जो इतिहास असतो तो कधीच जुना होत नाही. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.